नंदुरबारमध्ये आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस दल सतर्क, शांततेसाठी संघटनांसोबत बैठक. नंदुरबार, येत्या 9 ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या जागतिक आदिवासी दिनाच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार जिल्हा पोलीस दलाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कंबर कसली आहे. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा असल्याने येथे हा दिवस मोठ्या उत्साहात आणि भव्य मिरवणुकीने साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस दलाने विविध आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांसोबत एका महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन केले. दरवर्षी 9 ऑगस्ट रोजी नंदुरबार शहरात हजारो आदिवासी बांधव एकत्र येऊन पारंपरिक वेशभूषेत आणि वाद्यांच्या गजरात भव्य मिरवणूक काढतात. या मिरवणुकीत संपूर्ण जिल्ह्यातून नागरिक सहभागी होतात. या मोठ्या जनसमुदायाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा आणि शांतता राखणे हे प्रशासनासमोर एक मोठे आव्हान असते. याच अनुषंगाने जिल्हा पोलीस दलाने पुढाकार घेत जिल्ह्यातील प्रमुख आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना बैठकीसाठी निमंत्रित केले होते. या बैठकीत 9 ऑगस्ट रोजी होणारा उत्सव शांततेत आणि प्रशासनाला सहकार्य करून साजरा करण्याचे आवाहन पोलीस दलातर्फे करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान वाहतुकीचे नियोजन, गर्दीचे व्यवस्थापन आणि कोणत्याही अफवांना बळी न पडण्याबाबत महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या. या बैठकीला जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली आणि प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. शांतता आणि सुव्यवस्था राखून आदिवासी संस्कृतीचा गौरवशाली दिवस साजरा करण्यावर सर्वांचे एकमत झाले. या बैठकीमुळे पोलीस प्रशासन आणि आदिवासी संघटनांमध्ये सकारात्मक संवाद निर्माण झाला असून 9 ऑगस्टचा उत्सव शांततेत पार पडेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. E मराठी न्यूज network.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.